भाजपचे मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी वाईमध्ये एका कार्यक्रमात मंत्री मकरंद पाटील यांच्या कट्टर विरोधक असलेल्या मदन भोसले यांच्या कन्या सुरभीताई यांच्या पाठीमागे उभे राहा असं कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे. जिल्ह्यावर काम करणारे सुरभीताई यांचे नेतृत्व आहे. विधानसभा, लोकसभा यामध्ये पुनर्रचना होणार, त्यामध्ये महिलांना आरक्षण येणार आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये महिलांचे महत्त्व वाढणार असल्याचे देखील यावेळी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सांगितलं आहे. त्यामुळे वाई तालुक्याला त्याचबरोबर जिल्ह्याला यांच्या कुटुंबाने दिशा देण्याचे काम केलं. त्यामुळे ताईंना सुद्धा या तालुक्याचा आशीर्वाद मिळावा. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरभीताईंच्या मागे आहोत आणि तुम्ही देखील त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा असं कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या विधानामुळे सुरभी भोसले आगामी वाई विधानसभा लढवणार काय अशी चर्चा देखील आता सुरू झाली आहे. त्यामुळे सातारा महायुतीतील दोन मित्र पक्षांमधील मंत्र्यांमध्ये जुंपणार असंही म्हटलं जात आहे.
ताईंचं नेतृत्व आपल्याला भाजपच्या माध्यमातून आज जिल्ह्यावर काम करणारं सुरभीताईंचं नेतृत्व आहे आणि त्यांना सुद्धा आपण सगळ्यांनी ताकदीनं त्यांच्या मागं राहिलं पाहिजे. ही नक्कीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सोमनाथ आणि सगळ्यांना मी विनंती करू इच्छितो. एक तरुण नेतृत्व आहे, आता महिलांचं राजकारणामधलं महत्त्व वाढणार आहे, वाढलेलं आहेच, पण आता पुढच्या विधानसभा वगैरे लोकसभा याला ताई आता तुम्हाला पण माहित आहे की तिथं सुद्धा आता महिला आरक्षण येणार आहे. त्यामुळं येणाऱ्या याच्यामध्ये ज्या वेळेला पुनर्रचना होईल, पुनर्रचना शंभर टक्के होणार हे सुद्धा आता निर्णय शासन घ्यायला लागले. पुनर्रचना झाल्यानंतर मला आपल्याला सांगायचं नाही म्हटलं तरी या सातारा जिल्ह्यातले दोन मतदारसंघ महिला आरक्षण इथं पडेल आणि खासदारकी पण दोन हो झाल्या तर त्यातली एक खासदारकी महिला पडणार. त्यामुळं महिलांचं महत्त्व जे आहे हे जिल्ह्याच्या राजकारणात पण फार मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आज ज्यांना वारसा आहे, ज्यांना एक ओळख आहे, प्रतापराव भाऊंच्या आज हे त्या कुटुंबाचा वारसा ताईंना आहे हे आपण सगळेजण जाणतो. त्यामुळे शेवटी ज्यांनी ज्या घरानं या तालुक्याला कुठेतरी दिशा देण्याचं काम केलंय, त्या जिल्ह्याला दिशा दिशा देण्याचं काम केलंय, आज त्यांच्याबरोबर पण आपण ताकदीनं पुढं त्यांच्या वाटचालीमध्ये राहिलं पाहिजे. त्यामुळं ताईंना सुद्धा आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळावा अशी माझी नक्कीच आपल्याला सर्वांना विनंती आहे. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांच्या मागं आहोत. जे काही रस्त्यांच्या बाबतीत ताईंनी सांगितलं, साताऱ्यातली काही कामं आपण सुरू केली, फार चांगल्या पद्धतीनं कामं झालीत, अजून बरंच काही करायचं हे काय तेवढ्यावर सगळं सातारा शहर, पण आपण जे सांगितलं की mhahableshwar असेल, पाचगणी असेल किंवा आपलं वाई असेल, या ठिकाणी आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं जी रस्त्यांच्या पुलांच्या बाबतीमध्ये मदत लागल ती आम्ही देऊ. आम्हाला जिल्ह्याला किंवा मी असेल, जयकुमार गोरे साहेब आहेत, आम्ही दोघंही मंत्री म्हणून काम करतोय आणि आम्हाला स्पष्ट सूचना मुख्यमंत्र्यांकडनं आहेत की आपल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या मागण्या असतील त्या तातडीनं पूर्णत्वाला कशा नेता येतील ते मंत्र्यांनी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये बघितलं पाहिजे. त्यामुळे नक्कीच मुख्यमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे आणि आपल्या सर्वांच्या मागणीप्रमाणे आपण पुढची विकास कामं, पुढचे प्रश्न आपल्या मतदारसंघाचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे सोडवू, हा शब्द आपल्याला सर्वांना मी या ठिकाणी देऊ इच्छितो. परत एकदा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.